दिवस तुमच्या उद्यांच्या पिढ्यांसाठी द्या, कारण आता जर आपण शांत बसलो तर उद्याची पिढी आपल्याला विचारेल, देश विकला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता, मुंबई लुटली जात होती त्यावेळी तुम्ही काय करत होता, संविधान बदललं जात होतं त्यावेळी तुम्ही काय करत होता, महाराष्ट्र खिळखिळा केला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता. शरदचंद्रजी पवार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो, आम्ही राहुल गांधींच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो, कारण ही लढाई देशाची आहे, देशाच्या भविष्याची आणि भवितव्याची आहे. त्यामुळे संकुचित विचार बाजूला सारा आणि देशाचं व्यापक हित लक्षात घेऊन सज्ज व्हा. 2024 ला अबकी बार चंद्रहार, अबकी बार भाजपा हद्द पार या भूमिकेनं कामाला लागूया. जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय नितीन बानुगडे पाटील. आपले शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक माननीय आमदार जयंतराव पाटील. तत्पूर्वी एक पत्र या ठिकाणी आघाडीच्या नेत्याला प्रदान होते. नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन राजू शिंदे, रवी नाईक, बाळासाहेब पाटील आणि इरफान बारगीर यांनी यावं आणि हे पत्र आघाडीच्या प्रमुख नेत्यांना पाठिंब्याचं पत्र या ठिकाणी दिलं जाते, ते स्वीकारावं अशी विनंती आहे. जिल्हाध्यक्ष अन्य पाहुणे त्यांनी हे पत्र स्वीकारावं. खास नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन त्या प्रमुखांनी खास पत्र प्रदान करून आपल्या आघाडीला पाठिंबा व्यक्त केलेला आहे. राजू शिंदे सचिव, अध्यक्ष, रवी नाईक खास या ठिकाणी सचिव, संपर्क प्रमुख आणि धन्यवाद. खास पाठिंबा आणि आदरणीय आमदार जयंतराव पाटील साहेब.
आपल्या तासगावच्या आमदार सुमनताई पाटील, आमदार अरुण लाड, आपल्याला अतिशय सुरेख भाषण ज्यांनी करून ही लढाई कुणाची आहे, कुणासाठी आहे आणि कुणी करायची आहे ह्याच्याविषयी स्पष्टपणा आणण्याचं काम केलं, ते नितीन बानुगडे पाटील शिवसेनाचे नेते, चंद्रहार पाटील, सुकुमार कांबळे, मनोज बाबा, संजय बजाज, बाबासाहेब मुळीक, बाळासाहेब पाटील, संजय विभूते, दिगंबर जाधव, अनिता सगरे, अजिंक्य चांदणे बीडचे, शरद लाड, रावसाहेब पाटील, शेखर माने, विराज नाईक, बाळासाहेब हुनमुरे, संगीताताई हारगे, सुष्मिताताई जाधव, मनीषा पाटील, शंभू खतीब, होर्तीकर साहेब, सर्वच या ठिकाणी आलेले आपल्या सर्व पक्षांचे तालुका अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आजी माजी नगरसेवक बंधू भगिनींनो, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस पक्ष यांची आघाडी आता जाहीर झालेली आहे. आघाडीचा निर्णय या तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी मुंबईत बसून जाहीर केलेला आहे शिवालयातून. तो निर्णय महाराष्ट्रातल्या आघाडीत सहभागी असणारे हे तीन प्रमुख पक्ष, समाजवादी या सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे. हा निर्णय घेतल्यानंतर निर्णयाची छाननी करण्याचा अधिकार चर्चेच्या आधी असतो. आता चर्चा पूर्ण झालेली आहे आणि त्यामुळं आपल्याला आपल्या पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी घेतलेला जो निर्णय आहे तो निर्णय प्रभावीपणाने अंमलात आणण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आज या ठिकाणी जिल्ह्यातले सर्व कार्यकर्ते एकत्रित आले आहेत. नितीन बानुगडे पाटील सातार, आपल्या सर्वांना हे माहिती आहे की या जिल्ह्यात एकास एक लढत झाली तर या जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचा पराभव होऊ शकतो. एकापेक्षा जास्त उमेदवार उभे राहिले तर पराभव यशापर्यंत पोचणं हे विरोधी बाजूला थोडंसं अवघड होण्याची शक्यता आहे. आणि म्हणून सर्वांनी बराच विचार विनिमय केला. शेवटी ही एका दिवसात ठरलेली प्रक्रिया नाही आहे. गेले 2-2.5 महिने ही प्रक्रिया चालू होती. महाराष्ट्रात 48 जागांचं ज्यावेळी वाटप होतं त्यावेळी एका दिवसात नाही, ते हळू आले. पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्याच जागांची चर्चा करताना आता काही निर्णय झालेले आहेत आणि म्हणून त्याविषयी आता मागं जाऊन चर्चा करणं हे जरा अडचणीचं आणि अवघड काम आहे.
चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी म्हणून महाराष्ट्रात दोनदा त्यांनी मोठ्या कुस्त्या मारलेल्या आहेत. त्यामुळे शिवसेनेने आपल्या वतीनं असा मल्ल उतरवलेला आहे जो कधीही कुस्तीमध्ये फायनलमध्ये कधी पराभूत झालेला नाही. त्यामुळं एक नवा चेहरा आहे. आमचे सगळे जुने चेहरे बघून बघून जिल्ह्यातली जनता कंटाळली असेल, म्हणून आता नवा चेहरा शिवसेनेने पुढे आणण्याचा एक निर्णय, धाडसी निर्णय घेतलेला आहे. हा शिवसेनेचा निर्णय आहे आणि या निर्णयात एका नव्या चेहऱ्याला संधी देण्याचा प्रयत्न झालेला आहे. कुठलीही राजकीय बॅकग्राऊंड नाही, त्यांच्या घरातलं कोणी यापूर्वी राजकारणात नाही आहे, त्यांच्यावर टीका करण्यासारखे काही मुद्दे असतील असं मला वाटत नाही. चेहरा राजबिंड आहे, तब्येतही बऱ्यापैकी चांगली आहे आणि कुस्ती धरायचा नाद करायचा नाही अशी शरीर प्रकृती आहे. त्यामुळं आता लढाईला सुरुवात शिंदे सरकार झालेली आहे. आपण ज्या पक्षात आहोत त्या पक्षाची कमिटमेंट शिवसेनेला आणि काँग्रेसला जिथं जिथं महाराष्ट्रात आघाडीचा निर्णय होईल तिथं तिथं आम्ही आघाडीचं काम करणार. ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची कमिटमेंट आहे. आपल्या कोणत्याही कार्यकर्त्याने इकडं तिकडं न करता, कोणाचे संबंध असोत नसोत, आपलं कर्तव्य आपला पक्ष टिकवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी आपली विश्वासार्हता जास्त महत्त्वाची आहे आणि त्यासाठी आपण ठामपणाने महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे त्याच्या मागं उभं राहण्याचं काम केलं पाहिजे. आज लोक बऱ्याच वेळेला नवे निर्णय पचनी पडत नाहीत, वेळ जातो थोडासा, 8 दिवस 4 दिवस मागं पुढं होतं. पण या महाराष्ट्रातली काय परिस्थिती आहे ते नितीन बानुगडे पाटील साहेबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. ही लढाई कुणाची आहे? ही लढाई जनतेच्या, भारतीय जनता पक्षाच्या विरोधी महाराष्ट्रातल्या जनतेची, देशातल्या जनतेची आहे. इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा जगातला मोठा आहे, ज्याचा त्यांनी उल्लेख केला. या देशातल्या बँकांनी धनिकांना दिलेल्या कंपन्यांच्या सवलती बघितल्या तर 25 लाख कोटीपर्यंतच्या आहेत. तुमच्या खिशातनं GST 18.5% जातो. 50,000 रुपयाचं तुम्ही घर चालवत असाल तर 9,000 रुपये GST तुमचा कपातून जातो. कर आपण सरकारच्या तिजोरीत भरतो आणि मग 41,000 रुपयाचं घर खर्च करतो. तुमच्या अंगावरच्या चपलेपासून टोपीपर्यंत, साडीपासून शर्टापर्यंत, टी शर्टापासून पॅन्टपर्यंत तुम्ही जे जे खरेदी करतात त्याच्यात सरकार भागीदार आहे, सरकारला कर भरावा लागतो.
जगाच्या पाठी जेव्हा जेव्हा देशात कोणत्या GSTची आकारणी आलेली आहे, GSTचा कायदा आलेला आहे, त्याचा अनुभव आल्यानंतर त्या देशातल्या सरकारला बदलण्याचा निर्णय त्या देशातल्या सरकारांनी केले, जनतेने केलेला आहे. मागच्या 4 वर्षामध्ये भारतात GSTचा अनुभव आलेला आहे. या देशात सगळ्या GSTमुळे शेतकरी भरडला गेलाय, सामान्य माणूस, मध्यमवर्गीय, झोपडीतला माणूस, श्रीमंत माणूस, सगळ्यांचा भरडला गेलेला आहे. आणि म्हणून या देशात व्यापाऱ्यांना देखील त्या GSTचा त्रास होतो. सांगलीतल्या प्रत्येक व्यापाऱ्यांना जाऊन विचारा, आज व्यापाऱ्यांना जर कोणी माल सप्लाय केला आणि त्या व्यापाऱ्याने सप्लायरला पैसे 45 दिवसात दिले नाहीत, 10 लाखाचा माल गणपती पेठेत एखाद्या दुकानदाराने आणून भरला आणि 10 लाखाचा मालाला जर पेमेंट आपण नाही केलं आणि त्याला सांगितलं सगळा माल विकल्यावर तुला पैसे देतो, तेवढी उधारी दे, तर त्या 10 लाखावर इन्कम टॅक्स बसवायचा नवा कायदा सरकारने केलेला आहे. तुम्हाला रोज SMS येतात, त्या SMS वर 18 रुपये दर महिन्याला तुम्ही बँकांना भरता, 12 महिने तुम्ही बँकांना सर्व्हिस चार्ज देत बसता. क्रेडिट कार्डवर पैसे दिले तर त्याच्यावर 2% टॅक्स तुम्हाला बसतो. तुमच्या खिशातनं जेवढं काढता येईल तेवढं काढायची व्यवस्था भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. कोण खासदार होणार आहे फार महत्वाचं आता राहिलेलं नाही. कोणाची उमेदवारी आणि कोणाची नाही हा विशेष महत्वाचा विषय नाही आहे. महत्वाचा विषय आहे भारतीय जनता पक्षाला हरवण्यासाठी ही जी फसवणूक या देशातल्या जनतेची झाली आहे त्याला उत्तर देण्यासाठी महाविकास आघाडीने संघटितपणाने चंद्रहार पाटलांना आपल्या सर्वांच्या समोर उभा केलेला आहे. आपण ठामपणाने झालेला निर्णय राबवला तर मला खात्री आहे महाराष्ट्रातल्या 48 जागांमध्ये 30-35 पेक्षा जास्त खासदार निवडून येतील, त्यात चंद्रहार पाटील निवडून आलेले दिसतील. एवढी आपल्या सगळ्यांची एकत्रित ताकद आहे. आता शिवसेनेची ताकद या जिल्ह्यात किती, राष्ट्रवादीची किती, काँग्रेसची किती, ताजुद्दीन तांबोळी साहेब दुसऱ्या जिल्ह्यात दुसऱ्या पक्षांच्या ताकदी कमी आहेत, पण त्यांना उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत, दिलेल्या नाही तसं नाहीत. शेवटी हे महाराष्ट्राचं कॉम्बिनेशन जमवण्याचं काम आपण केलं पाहिजे. त्यामुळे आपण सगळ्यांनी समजूतदारपणा घेतला पाहिजे. शेवटी ही लोकसभेची निवडणूक शेवटची निवडणूक नाही आहे, उद्या विधानसभा आहे. विधानसभेतही हे तिन्ही पक्ष हातात हात घालून काम केलं तर सत्ता मिळणार आहे.
त्यामुळं आपल्याला भविष्यकाळात महाराष्ट्र ताब्यात घ्यायचा असेल तर शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसने हातात हात घातला पाहिजे. तो कधीही सोडता कामा नये. आपले व्यक्तिगत राग, लोभ, बाकीचे प्रश्न याला मार्ग आपले श्रेष्ठी काढतील. शरद पवार साहेब असतील, हे प्रत्येकाच्या भवितव्यात त्याच्या ताकदीप्रमाणे त्यांना न्याय देण्याचं काम करतील, त्याची चिंता करायची गरज नाही. पण ही निवडणूक आता आम्ही लढली नाही तर आम्हाला काही प्रश्न तयार होतील असा गैरसमज शरद लाड करण्याची गरज नाही आहे. बराच काळ असतो,
महाविकास आघाडीचं चंद्रहार पाटलाचं ते
त्या काळाच्या ओघात अनेक गोष्टी होत असतात.
मेळावा सांगलीत चालू आहे.
पण या देशातल्या संघर्षामध्ये आपण भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ठामपणाने एकत्रित राहिलो, हा इतिहास तयार केला तर त्या इतिहासाची फळं देखील आपल्याला भविष्यात मिळतील असा माझा विश्वास आहे.
घरात बसून लाईव्ह टाकलं. समाज भवन. तुम्हाला टाकले आणि ह्या काय म्हणला नको. केली आणि म्हणलं
आणि म्हणून मी जास्त बोलणार नाही. मी अर्ज काढण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत
घरातच केलं मी घरातल्या लॅपटॉप.
माझा विश्वास आहे.
माझा पण हँग व्हायला लागला हो तेव्हा.
अर्ज काढायचा शेवटचा दिवस चंद्रहार पाटील असतो की नाही, हे मार्ग काढण्याचा मार्ग आहे.
आवाज आणि आपली आपली केली दुसरी.
राजकारणात थोडा संयम लागतो, सगळ्यांना विश्वासात घेण्यासाठी प्रक्रिया लागते.
शिकायचं चाललंय बा घरात बसून. ते फक्त माझा हँग व्हायला लागला म्हणून टाकलं.
त्यामुळं आपण सगळ्यांनी मिळून आपल्याबरोबर आघाडी कशी वाढेल आणि भक्कमपणाने आपण कसा उभा राहू याचा प्रयत्न आपण करूया.
का उद्या द्या तुम्हाला.
आज आपण सगळ्यांनी खरं म्हणजे कामाला सुरुवात करण्यासाठी हा मेळावा बोलवलेला होता.
काय झालंय, या सभा उभा असणार मी टाकायला टाकायला
नितीन बानुगडे पाटील तिकडं का आले तर त्यांना वाटलं की आम्ही सगळे काँग्रेसपासून सगळे आम्ही एकत्रित येऊ आणि आपण कामाला सुरुवात करू.
घरात म्हणा.
थोडीशी अडचण झालेली आहे, आपल्याला त्याची माहिती आहे, मी त्याच्यावर जास्त बोलण्याची आवश्यकता नाही.
आपण ते कवठेतूनची बातमी टाकली बघा.
पण मला विश्वास आहे की त्याही गोष्टी पुढच्या 4-6 दिवसात होतील.
त्यात बाहेर सभा घेतलाय बघ भिलवडीची.
काँग्रेस पक्षाने पुढची पावलं टाकायचा प्रयत्न करू.
आवाज आहे ना
मला नेहमी आठवतं ते निवडणुकीचा काउंटिंगचा दिवस आठवून आपण काम करायचं असतं.
शेवट पण आता ती लिंक कंटिन्यू आहे ना.
काउंटिंगच्या दिवशी निर्णय आपल्या बाजूने यायचा असेल तर त्यासाठी जे जे आधी करावं लागतं ते सगळं तांबोळी साहेब करायला पाहिजे.
परवा पहिल्यापासून बघतोय. चंद्रहार काय लय बोलला राव.
हे तुम्ही आम्ही
हां.
अनेक वर्षापासून करत आलोय. आणि म्हणून कुठल्याही पक्षाबद्दल काही बोलू नका, वेळ अजून गेलेली नाही. खाजगीत काय पाहिजे ते समजावून सांगा. पण एकदा लढाई सुरू झाली अर्ज मागे काढून घेतल्यावर तर मग काय जे काय होईल ते मैदान मोकळंच आहे मग सगळ्यांना. पण आज संयम सोडू नका. आज संयमाने सगळ्यांशी वागून सगळ्यांना एकत्रित करून काय मार्ग काढता येतो हे बघूया. आमचे जतचे होर्तीकर आले आहेत, मनसूर खतीब आले आहेत, आमचे सरकार शिंदे सरकार आले आहेत, रमेश पाटील आले आहेत, आमचे बसवराज पाटलाचे चिरंजीव आले आहेत. जतून बरीच लोकं आज उत्सुकतेने आलेली आहेत. हे आमच्या पक्षातली जत तालुक्यातले मान्यवर नेते आहेत. आमचे बाकीच्या तासगाव तालुक्यात ताईंच्या बरोबर अनेक कार्यकर्ते आले आहेत. कवठे मंकाळचे अनेक कार्यकर्ते आमच्या सगरे वहिनींच्या बरोबर आलेले आहेत. सांगली मिरजेचे नगरसेवक आणि बाकीचे सगळे मान्यवर आहेत. आमचे राष्ट्रवादीचे युवक अध्यक्ष पण विराज नाईक या ठिकाणी आहेत. युवकांच्यापैकी काही लोक आलेली आहेत. हळूहळू चांगल्या पद्धतीने ही निवडणूक करू. मी कोल्हापूरची अतिशय संघटितपणानं चालू असणारी निवडणूक बघितली. हातकणंगल्याला देखील शिवसेनेचे सत्यजित पाटील विजयी होतील एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद त्या भागातली लोकं त्यांना देत आहेत. आज सातारचा अर्ज नितीन बानुगडे पाटील साहेब आणि मी भरून आलो. उत्स्फूर्त म्हणजे रस्ता जिथं दिसेल तिथंपर्यंत लोकांची गर्दी होती आणि लोक पवारसाहेब पूर्ण भर उन्हात 2.5-3 तास त्या ट्रकवर उभे राहून सगळ्यांना हात करत त्या रॅलीमधून जात होते. हजारो लोक एकत्रित का येतात? कारण लोकांचा राग आहे. या सरकारला बदलायचंय राज्यातल्या आणि देशातल्या, ही मानसिकता महाराष्ट्रातल्या जनतेची आता तयार झाली आहे. दोन दोन पक्ष फोडणाऱ्यांना योग्य धडा शिकवला पाहिजे ही लोकांच्या मनातली इच्छा आहे. या राज्यात जो राजकीय व्यभिचार झाला त्याला उत्तर दिलं पाहिजे, त्याच्याशिवाय राज्य पुन्हा रुळावर येत नाही, ही मानसिकता महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी या जनतेच्या भावना लक्षात घेऊन भूमिका घेतली पाहिजे. आपली भूमिका वेगळी आणि जनतेच्या या भावनांची भूमिका वेगळी असेल तर गल्लत होईल. महाराष्ट्रात जनतेला राज्य आणि केंद्र सरकार बदलायचं असेल तर त्या भूमिका एकत्रित एकसंघपणाने लोकांच्या समोर मांडायचं काम भविष्यकाळात आपण करू. चंद्रहार पाटील, तुम्ही मिरज तालुका झालाय, जत तालुका झालाय, आणखीन पुढचे काही तालुके तुमचा दौरा आहे, सगळीकडे तुम्ही फिरा आणि सगळ्यांना विश्वासात घ्या. निवडणूक अर्ज भरण्याचा दिवस तुमचा जो काही निश्चित, किती तारीख ठरली आहे? अर्ज कधी भरणार? 19 तारखेला अर्ज भरल्यानंतर लगेच 2 दिवसानं का 3 दिवसानं विड्रॉल येतं. तिथंपर्यंत आपण तुमचं काम सांगा, तुमच्या पक्षाचं महत्त्व सांगा. अगदी उद्धवजी ज्यावेळी येतील त्यावेळी उद्धवजींचं एक प्रभावी भाषण मिरजेला स्वतः येऊन त्यांनी केलं. शेवटी काही गोष्टी या लढाई सुरू झाल्यावर बाहेर काढायची असते, आधी काढायची नसते. नाही तुम्ही म्हणा आता काय, आता आज किती तारीख आहे? आज 15 तारीख आहे, अर्ज भरणार 19ला, मग 22-23ला काम सुरू, असं नाही. तुम्ही कामाला लागा, उमेदवार ज्या ज्या तालुक्यात येतील त्यांना फिरवायची सुरुवात करा. तुमच्यासाठी तारीख आजपासून सुरू झाली. नितीन बानुगडेंचं भाषण ऐकल्यानंतर तुमचा ट्रिगर जो सुटलेला आहे तो आता थांबता कामा नये. तुम्ही तुमच्या कामाला लागा. देश पातळीवर, राज्य पातळीवर, जिल्हा पातळीवर नेत्यांच्या चर्चा काय होतील त्यातनं तो प्रश्न सुटेल अशी मला विश्वास आहे. पण आपण आता कामाला सुरुवात करून प्रभावीपणाने मशाल घराघरात पोहोचवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी करा. मशाल हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचं नवं चिन्ह आहे, नवं मिळालेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्याकडून पक्ष फोडण्याचा, पक्ष पळवून नेण्याचं काम झालं. पवार साहेबांच्याकडून देखील पक्ष काढून घेण्याचं, चिन्ह काढून घेण्याचं काम झालं. म्हणून आता मशाल, तुतारी आणि हात हे तीन चिन्ह महाराष्ट्रातल्या जनतेने निवडलेली आहेत. त्याच्या मागं तुमचा आशीर्वाद या मतदारसंघात मशालीच्यासाठी द्या आणि त्यासाठी कामाला सुरुवात करावी. वरवर प्रचार होऊ नये, घरापर्यंत प्रचार व्हावा. कारण हे विसरू नका की भारतीय जनता पक्षाने प्रत्येक मोबाईलवर 10-10, 15-15 वेळा मेसेज पाठवले आहेत. तुला घर मिळालं, तुला संडास मिळालं, तुला शाळा मिळाली, तुला कपडे मिळाले का, तुला साडी आली का, रेशनमध्ये धान्य आलं का. मग ते आलं म्हटलं की पुढचे 400 प्रश्न पुढे खाली पुढे तयार होतात आणि ते प्रश्नाची उत्तरं आपण देत बसतो. तसं माणसाला शेवटचा प्रश्न, शेवटचा सल्ला येतो आणि ह्या सगळ्यासाठी मोदी साहेबांना आणि भारतीय जनता पक्षाला मत द्या. त्यामुळं आपण रस्त्यावर आणि त्यांचा प्रचार टीव्हीत आणि मोबाईलवर जर झाला तर ते जास्त जवळ गेल्यासारखं वाटेल. आणि म्हणून घरापर्यंत जाऊन काम करा, बूथ कमिट्यात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना गतिमान करा आणि आपण ठामपणाने मतदारांना बानुगडे पाटील साहेबांचं जे भाषण आहे त्यातले मुद्दे समजावून सांगितलं तर माणसं जोरात बटन दाबतील आणि भारतीय जनता पक्षाचा पराभव करतील आणि मशालीला या मतदारसंघात निवडून देतील. ते काम आपण सगळ्यांनी करावं एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद सन्माननीय आमदार जयंतराव पाटील साहेबांचं मार्गदर्शन अत्यंत मोलाचं. महाविकास आघाडीच्या आजच्या मेळाव्याचे आभार व्यक्त करतायत मान्य प्रदीप माने पाटील, सरपंच परिषद पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख.
सांगलीचे भावी खासदार डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहारदादा पाटील यांच्या प्रचारात उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे संकटमोचक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, आमचे आधारस्तंभ आदरणीय जयंत पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले पदवीधर मतदारसंघात निवडून आलेले कर्तव्यदक्ष आमदार अरुणांना लाड, तासगाव कवठे महांकाळच्या कर्तव्यदक्ष आमदार सुमनताई आराबा पाटील, अनिताताई सगरे,
येऊन दे की मला आवाज काय करतो?
आज आपण या ठिकाणी केलेला आहे. सर्व उपस्थित पुन्हा एकदा घटक पक्षातील सर्व पदाधिकारी.
सक्सेसफुल म्हणून यायला लागले प्रेझेंट. तर काय हलवू नको ते वायर. फिनिश करू तिथे. झालं की काय नाही घेते ते. झालं झालं.